नमस्कार. निरूपा खूपच रडवेली झालेली असते. त्यावेळेला देविका म्हणते, पण आई मला एक गोष्ट कळतच नाही आहे. खरं सांगायचं तर हा सत्या नेहमीच कसा जिंकतो? आजसुद्धा त्याने त्याच्या बायकोला मंगळसूत्र आणलंच. तेव्हा लगेच निरूपा बोलते, जाऊ देत ना, मला त्या माणसाबद्दल काही ऐकायचं नाही. आज मी तोंडावर पडले, चांगलीच तोंडावर. मला तर कळतच नाहीये की काय करावं ते. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा तो प्रत्येक वेळेला जिंकत असतो आणि मी हरतच असते. तेवढ्या तिथे मीरा येते आणि मीरा बोलते, काय ना सासूबाई, कारण तुम्ही तुमच्या मुलाला ओळखायला चुकलाय. सासूबाई तुम्हाला एक गोष्टच कळत नाहीये, किती वेळा सांगायचं तेच मला समजत नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मीरा उगाचच शहाणपणा करायला इथे आलेस का? जा ना इथून, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. कशाला उगाच मध्ये मध्ये चोंबडेपणा करतेस? तेव्हा लगेच मीरा बोलते, मी आणि चोंबडेपणा? अहो जरा विचार करा, कितीही काही झालं तरी चोंबडेपणा करायची गरज मला नाही. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे मला या विषयावर वादच घालायचा नाहीये. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरा होईल. तेव्हा मात्र मीराला खूपच राग आलेला असतो. मीरा खूपच चिडलेली असते. मीरा मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं. एक गोष्ट लक्षात ठेवायची सासूबाई, आता माझ्या नवऱ्याला कोणतंच चॅलेंज द्यायचा विचारच करू नका, कारण तुम्ही चांगल्याच डोक्यावर आपटलायत, बघितलं ना? तेव्हा देविका बोलते, मीरा बस आणि उगाच शहाणपणा करू नकोस. त्याच वेळेला लगेच निरूपा मीराचा हात धरते आणि मीराला बाहेर घेऊन जात असते. ती फरफटत आणत असते. तेवढ्या सुधाकरराव बोलतात, निरूपा अगं काय झालं? पहिल्यांदा तिचा हात सोड. निरूपा तुझं हे वागणं योग्य नाहीये. तू जर का तिचा हात सोडला नाहीस ना तर माझा राग अनावर होईल. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, बोल निरूपा सोडतेस की नाही? तेव्हा निरूपा बोलते, पुरे, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. आता हा विषय इथल्या इथे संपला तर बरंच होईल. आणि तेव्हा सुधाकरराव निरूपाला जोरात ढकलून देतात आणि निरूपाला म्हणतात, निरूपा एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता हा विषय ताणायचा नाही आहे. प्लीज प्लीज हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, तुम्हाला आहे ना प्रत्येक वेळेला माझाच अपमान करायचा असतो, माझ्याशीच असं वागायचं असतं. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला जिंकू देणारच नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा इथे जिंकण्याचा विषयच नाहीये. आता तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय, प्लीज हे सर्व थांबवा. तेवढ्यात मीरा बोलते, काय ना बाबा, हा विषयच सोडला पाहिजे खरं तर, कारण सासूबाईंना खूपच वाईट वाटतंय ना, त्यांचा अपमान झाला ना. तेव्हा सुधाकरराव बोलतात, मीरा हे तर होणारच होतं, पण हिची हिला मात्र अजिबात जाणीव नव्हती, आता मात्र नीट कळलं असेल ना. तेव्हा सुधाकरराव खूपच चिडलेले असतात. तेवढ्यात आजी येते आणि मीराला बोलते, मीरा चल आपल्याला बाहेर जायचं आहे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, आता कुठे चाललात? तेव्हा आजी बोलते, कुठेही जाईन, तुला काय करायचं आहे, आणि तसंही माझं खूप महत्त्वाचं काम आहे आणि त्यासाठी मी चालली आहे, तुला मध्ये मध्ये बोलायची गरजच नाही. तेव्हा मात्र सुधाकरराव आजीला म्हणतात, आई मी सुद्धा तुझ्या सोबत येतो, चल आपण सगळेजण जाऊया. अगं सत्या कुठे आहे, त्याला सुद्धा बोलव. तेव्हा लगेच ती मीराला बोलते, मीरा अगं सत्या कुठे आहे? तेव्हा लगेच मीरा बोलते, ते ना आहेत. आणि तेवढ्या सत्यजित आलेला असतो. त्याच वेळेला लगेच निरूपा बोलते, चाललायत कुणीकडे पण? तेव्हा लगेच आजी बोलते, तुला काय करायचं आहे, मी कुठेही जाईन, काहीही करेन, तुला काही बोलायची गरज नाही निरूपा. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझी सासू आहे, तू नाही माझी सासू की मी तुला सर्व काही सांगून जायचं. तसंही तू म्हणा मला कुठे काही सांगून जातेस. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस झाला सासूबाई, येता जाता माझा अपमान करायची गरजच नाहीये, हे सर्व तुमचं वागणं थांबवा. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, पण तुम्ही कुठीकडे कुणीकडे चाललात ते सांगा ना. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, अगं कळेलच तुला, तू कशाला उगाच काही विचार करतेस, आणि तसंही आम्ही आल्यानंतर समजणारच आहे. आणि ती सगळेजण तिथून निघून गेलेले असतात. तेवढ्यात इकडे पाहायला मिळतं, निरूपा देविकाला म्हणत असते, काहीतरी मोठं षडयंत्र रचतायत. अगं मला तर असं वाटतंय ती म्हातारी आहे ना, त्या मीराला घेऊन गेले, याचा अर्थ काहीतरी काहीतरी खूपच मोठं घडणार आहे. तेव्हा देविका बोलते, पण काय आई, तुम्हाला काय वाटतंय मला सांगाल का? आई जरा तरी विचार करा, कारण मला तुमच्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र निरूपा मोठ्याने बोलते, कळेलच आता, समजेलच, मला खरं तर कळतच नाहीये काय करावं ते. इकडे आजी सुधाकरराव घरी आलेले असतात. ते मोठमोठ्याने निरूपाला हाक मारत असतात. तेव्हा निरूपा बाहेर येते आणि म्हणते, काय झालंय खिदळायला, एवढ्या मोठमोठ्याने हसताय कशाला, आणि मला हाक मारायची गरजच काय? तेव्हा लगेच आजी बोलते, अगं असं काय करतेस, मगाशी तर विचारत होतीस आणि आता असं वागतेस, अगं जरा तरी विचार कर ना. खरं सांगायचं तर निरूपा मला तुझं वागणंच कळत नाहीये, तू असं का वागतेस तेच मला समजत नाही. निरूपा अगं जरा तरी विचार कर आणि नीट वागत जा.
तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपाला खूप राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं, आता विषयच समाप्त झाला, मला या विषयावर वादच घालायचा नाहीये. तेवढ्यात आजी मीराला बोलते, मीरा बस, आणि ती मीराच्या हातात छान असा नेकलेस देते. तो नेकलेस बघून लगेच देविका बोलते, आजी कोणासाठी आहे? तेव्हा लगेच आजी बोलते, नजर नको लावूस, माझ्या मीरासाठी आणलाय. काय आहे ना निरूपा, तू मीराजवळून सगळे दागिने काढून घेतलेस, पण हा नेकलेस मात्र मी माझ्या पैशानी आणलाय बरं का, आणि या दागिन्यावरती फक्त आणि फक्त मीराचाच हक्क आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, आजी कशाला? त्यावेळेला देविका बोलते, तुला नको असेल तर मला दे. त्यावेळेला लगेच मीरा हो असं बोलते आणि ती देत असते. तेवढ्यात आजी देविकाच्या हातातून नेकलेस हिसकावून घेते आणि म्हणते, एक मिनिट, हा नेकलेस मी आणलाय मीरासाठी, त्यामुळे तुला याच्यामध्ये पडायची गरजच नाहीये, तू जरा लांबच राहा, मला या विषयावर बोलायचंच नाहीये, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. मीराला खूपच राग आलेला असतो. मीरा मोठ्याने बोलते, संपलं सर्व, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडते आणि शेवटी मोठमोठ्याने बोलत असते, आता सगळ्या विषयावरती तुम्ही असंच काही वागणार आहात का? हे बघा, तुम्ही असं करू शकत नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आजीने जे काही केलं ते योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.